नाही, राहुल गांधींना बदनाम करण्याचा त्यांनी विडाच उचललेला आहे. अर्धवट गोष्टी ऐकतात आणि अर्धवटासारखे वागतात. एवढं राहुलजींना घाबरायची गरज नाही आहे. पूर्ण वाक्य आपण ऐकलं पाहिजे आणि पूर्ण वाक्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या दिवशी समानता येईल त्या दिवशीचा विषय आपण करू. पण भाजपवाल्यांना समानता आणायची नाही आहे. मग या सगळ्या गोष्टी करण्याचा उगाच कशासाठी? मागच्या वेळेला असं स्टेटमेंट काहीतरी केलं होतं आलूचं आणि सोन्याचं, तेही पूर्ण वाक्य सांगितलेलं नाही, आजही पूर्ण वाक्य सांगत नाही आहे. हे अशा गोष्टी करून चालत नाही. तुम्ही या देशातले आहे, राहुलजी पण या देशातले आहेत. राहुलजी एका स्वतंत्र सैनिकाच्या देशातले राहुलजी आहेत, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या घराण्यातले ते आहेत, काँग्रेसचे ते पाईक आहेत. तुम्ही लोक फक्त बदनामीसाठी काही कराल तर कोणी खपवून घेणार नाही. देशातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे काय झालेलं आहे आणि काय बोलतायत. म्हणून देश काही भरकटला जाणार नाही आहे. तुमची ही नौटंकी बंद करा भाजपवाल्यांना.